नाही, यापूर्वी सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांबरोबर आपण बैठक घेऊन संगमनेरमध्ये सुरू असलेले अवैध धंदे असतील किंवा ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा काही विघ्न संतोषी प्रवृत्तीचे लोक प्रयत्न करताय तर त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचा यापूर्वी सुद्धा आपण पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या होत्या. आणि आजच्या बैठकीमध्ये विशेष म्हणजे जे संगमनेरमध्ये अवैध कत्तलखाने यापूर्वी सुद्धा आपण उद्ध्वस्त केले, परंतु मागील आठवड्यामध्ये पोलिसांनी 4 ठिकाणी रेड पाडलेले असून ते जे अवैध चालू आहे नगरपालिका प्रशासनाला सूचना देऊन त्यांना नोटीस काढून ते तात्काळ उद्ध्वस्त करण्याबाबत पाडण्याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. त्याबाबत अजून संगमनेरमध्ये जे काही अवैध धंदे सुरू आहेत याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मटका असेल, दारू असेल, गांजा असेल, अंमली पदार्थ असेल तर याच्यावरती कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तो कुठल्या राजकीय पक्षाचा असो, तो कोणाचाही संबंधित असो, अजिबात त्याला पाठीशी घालण्याचा प्रकार करायचा नाही. पोलिसांना जिथं असा राजकीय कोणाचा दबाव येत असेल तर त्यांना सांगितलंय, त्यांचे नाव मला कळवा, त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम सुद्धा माझ्या माध्यमातून केलं जाईल. संगमनेरमध्ये कुठलाही अवैध धंद्याला अजिबात कोणाचंही पाठबळ राहणार नाही. आणि ज्या पद्धतीने अकोल नाक्यावरती सुद्धा काही सूर्यवंशी गँगनी आणि बाकीच्या लोकांनी ज्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न चाललाय त्यांच्यावरती सुद्धा आता अटक झाली असून कारवाई करून त्यांची वेळ प्रसंगी त्या भागातून धिंड काढण्याच्या सुद्धा पोलीस प्रशासनाला सूचना देऊन MPDA नुसार कत्तलखान्याचे जे मूळ आहेत, जे कत्तलखाने चालवतात त्यांच्यावरती सुद्धा MPDA अंतर्गत कारवाई करून आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे गुन्हे असतील त्यांच्यावर यापूर्वीचे गुन्हे किती दाखल आहेत त्याची सुद्धा समरी काढून त्यांना सुद्धा तडीपार करणं किंवा MPDAच्या कारवाई करण्याबाबतच्या सूचना DYSP साहेब आणि तिन्ही आपले पोलीस निरीक्षक शहर असेल, तालुका असेल, घारगाव असेल यांना दिलेल्या आहेत. नाही, ग्रामीण भागात आता घारगाव हद्दीतला एक तक्रारी आपल्याकडे प्राप्त आहेत. तालुका हद्दीतल्या सुद्धा तळेगाव वगैरे असेल या प्रत्येक हॉटेल धाब्यावरती जिथं अवैध प्रकारे दारू विकल्या जाते, अवैध प्रकारे तिथं गांजाचे व्यवहार होत आहे, हुक्का पार्लर जर कुठं संगमनेरमध्ये सुरू असतील, ग्रामीण भागात सुरू असतील, चक्रीचे ऑनलाईन लॉटऱ्या ज्या सुरू असेल का ज्याच्यामध्ये अनैतिक मार्गाने काम चालू असेल ते सर्व थांबवण्याच्या आपण सूचना दिल्यात. तसेच मागील कालावधीमध्ये शहर हद्दीत घरफोड्यांचं प्रमाण वाढलंय, वाहन चोरीचं प्रमाण वाढलंय, यावर सुद्धा किती त्याच्यात रिकव्हरी झाली आणि किती गुन्ह्याचा तपास लागलाय याचा सुद्धा त्यांच्याकडून आढावा घेऊन जे प्रलंबित असतील तिथं तुम्हाला नवीन कर्मचाऱ्यांची आवश्यकता असेल तर SP साहेबांशी बोलून नवीन कर्मचारी आणि जे संगमनेर शहर, तालुका व घारगावला कर्मचारी जुन्या बऱ्याच दिवसापासून ठाण मांडून बसलेत आणि त्यांच्या एक नकळत छुप्या पद्धतीने अवैध धंद्यांना जर ते पाठबळ देत असतील तर त्यांच्या सुद्धा बदल्या करण्यात येतील.